नाम्या मस्त मजा येऊन राहिले बे.
उभे जाम्या. पण साला मला मालकाना पाहिलं ना, तर माझा मालक मला नोकरून काढल्याशिवाय नाही राहा बे जाम्या.
हम्म. अबे पण तुला सुट्टी आहे ना बे? हम्म?
अबे हो बे, पण कसं बे
हम्म. अबे सुट्टी दिवशी आम्ही काय बी करू, तो आमचा प्रश्न आहे.
कसं म्हणजे काय बी करू.
हा मग कसा तर हम्म.
ठीक आहे मग येस झाला.
वेटर, वेटर, और एक आर एस की निपलाव.
अरे पण आता आपल्याकडे पैसे नाहीत रे बाबा.
हम्म, तू टेन्शन नको घेऊ मित्रा. ए वरत नाव वाच, नाव वाच, काय नाव वाच. हे इकडे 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 इकडे.
कोणाकडे बे?
हम्म.
हा बार पियर गोवर्धन.
हम्म. गोवर्धन कोण?
मला का माहित बे?
बे माझा सक्का मामा. मग आपल्याला पैसे लागतील का रे भैया?
हम्म नाही ना बे.
हम्म. तू पे तू पे
बर बे वेटर, ओ वेटर, बे वेटर आहे ना बे.
वेटर बोलला. हम्म. आबा बाई, तो मगांचा वेटर कुठे गेला?
काय?
तुम्ही काऊन तकलीफ घेतल्या?
त्याची सुट्टी झाली ना म्हणून मी आले.
अच्छा. हम्म. नाम्या, मामाला बार मासा सजवलं ना रे? हम्म?
हं?
बार मासा सजवलं म्हणलं मामाला.
हो बे, एक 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 नंबर आहे बार.
बार म्हणलो, बार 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 म्हणलो, बार बार.
बा बार बे एक नंबर आहे.
हा हा हा.
पुन्हा काही लागलं तर सांगा.
हम्म हम्म
हम्म मला लागते
हो, पुन्हा काही लागलं तर आवाज द्या, मी येते.
हम्म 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 हम्म.
हा?
बे. अरे पन्नास का बे? पन्नास.
मोठी बे टोंगरे टेकलो फक्त
हा. हम्म. टोंगरे टेकलं नाही का? हम्म. पाय तिकडे पडशील. हा. हम्म. तर का म्हणत होता असेल ना मी? हम्म हम्म हम्म.
बे. मला नाही का हिला मस्त बायको करूचा लागते बे.
आणि माझा जीव काहीच नसेल लागत का बे?
अबे एक तरी प्युअर माल सोडणार बे माझ्यासाठी जामे बे.
आणि मी का असंच राहू का रे? हम्म हम्म
अबे ते केवढी तू केवढा अ?
हम्म.
नाही जमे बे तुला.
चला मला खुर्ची उभा लागेल का मग?
नाही नाही तू तरच नको घेऊ, मी धुऱ्यावर उभा होतो ना पुऱ्या तुरी बुरतो.
हम्म हम्म. आणि मी का बुरू रे?
चला शिक कोण चढवला, कोण टाकला बे ते?
कोण नाही बे.
हम्म मी का म्हणतो, हा बार कोणाचा
हम्म मले का माहित बे कोणाच्या कोणाच्या तो का नको पेऊ म्हणतेस का बे?
बे? हो कोणाचा म्हणतो बे? माझ्या मामाचा. अरे तस हम्म, जास्तीच टाकला.
धर धर झालं नको पेऊ, धर.
घे थोडीशी घे. हम्म, घे घे थोडीशी घे.
हा? मग चालेल
बरोबर अर्धी अर्धी कर. हम्म हम्म दोघाली अर्धी अर्धी झाली पाहिजे. झाली अर्धी? हम्म झाली झाली अर्धी झाली. हम्म तर मला सांग मित्र, हा बार माझ्या मामाचा, तर बार मधला मी माल कसा भाव जा बाहेर जाऊ दे रे.
हो बे घोंगसुळा.
हम्म
मग ते चनुलीला काय गावतीलाच बे? हं?
हम्म
साल्या मालही गेला ना पैसाही गेला.
मित्रा पैसे भेटते म्हणून तू का विहिरीत कूद म्हणशील का बे मला?
काऊन बे?
हम्म काहून अबे तिचं नाव फक्त चनोली आहे, चनोली.
हं? हं? हं.
पण तिच्या संग लग्न केलो असतो ना, जाऊ दे तुला सांगतो. अबे दुसऱ्या दिवशी बातमी आली पेपरात गुदमरून मेलो म्हणून, समजला? हम्म पण त्या जाणरावले सांगल कोण
बस कोण जाणराव बे?
बे? माझा बाप, सक्का बाप माझा.
बे साल्या का बापाले जाणराव म्हणतेस का बे?
आणि तो मला या चार चौकात दाम्या म्हणते तवा बे.
नाही, तसा नाही म्हणायला पाहिजे.
हम्म मग हम्म
मग मायच्या बापू म्हणलं तर का होते?
हम्म मग तेच तर म्हणतो मी.
बे दाम्या, माले नाही का हे चनुली चालली असती बे.
हम्म बे नौकर माणसाला जास्ती बोलावा नाही. तुझा का एवढा जीव वरालाय का बे त्या रोड रोडच्या मध्ये दबून मराचा?
अबे झाला लोण खाली मोर नाही तर मोरू, पण मुंजा नाही मेला पाहिजे बे, मोठा लोकायला धोमते
हम्म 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 हे मात्र गोष्ट खरी आहे.
नाही म्हणून नाही का ते जाऊ दे.
हम्म हम्म हम्म
हे दारूवालेले माले पटू दे बे.
अबे दारूवाली नोय मित्रा, बारवाली बार बाला.
हा बाला हा
बाला नाही रे, बार बाला, बार बाला.
बार बाला.
हम्म आला आला आला.
काय पाहिजे?
अबे बार बाला
हम्म
काय पाहिजे?
आला
हम्म
आली, आला नाही.
आले मला पाहिजे.
हा, काय पाहिजे?
मलाही पाहिजे.
काय पाहिजे? काय पाहिजे?
बे बोल ना बे, का पाहिजे तर बोल ना बे सीधा.
हम्म मला याच्या संग लग्न करू लागतं.
हा तुला करूच लागते ना, मी का डमरू वाजू का बे?
नाही नाही.
चाले सीधा सीधा बोल.
बर बाई, तुझं नाव काय?
माझं नाव रंगी.
हम्म शाबास.
अबे
हा काऊन बे झुकलास
बे कशी बोलते बे बे का म्हणलं?
का म्हणलं? अबे रंगी म्हणलं, रंगी रवटिकी रंगी.
रंगे साला मी काय
हम्म तू का भलताच ऐकलास का बे तू?
असल चाल्या.
हम्म हम्म
अबे हे रंगी आपण दोघं संगी अन हिची वाजून मग पुंगी.
तू वाजवजो, मी नुसता पाहत राहतो.
तुम्हाला एक सांगू का?
हम्म सांगा. हम्म
अं, माझं काम कोणतं आहे? इथे जे बार मध्ये येतात ना प्यायला दारू, त्यांचं मनोरंजन पण करते मी.
हम्म हम्म तर मग एवढ्या वेळचे आम्ही हालडुल होतो, काम नव्हतं सांगायचं, डान्स करतो म्हणून.
हो, तुम्ही म्हणता ते ठीक आहे, पण त्याच्यासाठी असे मोजावं लागते आधी.
हम्म हम्म काय
का धरणाचं मधलं
मोजत आहे? मोज रे मोज.
बेवड्या,
मोज. हम्म
बापा,
असे पैसे सांगितले मी, खिशातून पैसे काढ.
तुला कोण सांगला माझं नाव बेवड्या आहे म्हणून?
दिसूनच राहिला ना बेवडा आहेस म्हणून.
हो का? अरे ना पैसा पैसा करतेस का मेल्यावर घेऊन जाणार आहे पैसा?
हो का म्हणजे?
हम्म
ते मला नाही माहित कोण घेऊन जाते ना कोण नाही नेत.
हा
मला आधी पैसे पाहिजे.
का मरतेस का तू? मरतेस साला कारा कुत्रा तरी हुंकते पैशाला, कारा डुक्कर तरी हुंकते का?
ते कुत्र्याचं ना डुकराचं नको सांगू बेवड्या, पहिले पैसे दे.
तू का कुत्री होस का?
ए, जास्त बोलायचं नाही, सांगून ठेवतो.
पैसा पैसा किती लागते पैसा?
दाखव रे पैसे दाखव.
किती लागते घेपे?
हम्म त्याला आज सुट्टी आहे, बहुत पैसे आता.
माझ्याकडे उमस पैसा आहे
हम्म
हो तर द्या ना मग पटकन.
बापा. पैशाचे जे पुजण्याच्या पुजणे आहेत
हम्म
कुठे?
बापा. बांधाय म्हणजे अर्ध्या एकरामध्ये तर पुरा पैसा लावलो.
हम्म हम्म
आता ते मशीन आली का चुरतो पुरा चिल्लर पैसा.
हम्म
मग
वाच.
खिशातून पैसे काढ आधी.
हम्म
तो वाला म्हणतेस का साला का?
हा
जमा कर पैसे, जमा कर बरं, जमा कर.
साला का पैसा म्हणते का बे?
झाले जमा झाले?
थांब ना बे, एका बाजी होऊ दे ना बे.
हम्म बरं होऊ दे, होऊ दे.
तुझी उम्मत घाई करते, मारीन थापड फेकून बेटे इथून.
हम्म होऊ दे, जमा होऊ दे. झाले?
पाय पाय पडले खाली.
नाही पडले, खिशातून पैसे काढ पहिले.
बापा आवाज नाही आला, बैरी असेल बे.
हम्म हम्म हम्म
हम्म, थांब जमा करतो.
उचल बाई, उचल, पडले उचल.
कुठे पडले पैसे? तो सगळा खिसा खाली आहे.
बापा हो बे, बदनामी करतेस का बे चांगल्या माणसाची बे?
हम्म हम्म
साल्या बाहेर निघला नाही, एकही पैसा नाही फेकला. अबे चल बे आतमध्ये हो बे, चल गेले.
शाबास.
मग बाई माझ्या मी जसा म्हणेन तसा. पैसे चिल्लर म्हणलं तर चिल्लर पडते, मोठे नोटा म्हणलं तर मोठे नोटा.
हो, पण एकही नाही रुपया निघाला.
आपा असा करावं लागते, असं काढावं लागते.
पुन्हा खिसा खाली.
हो बे, काहीच नाही का बे? बेजार आहे साला, बदनामी करते का बे? चल आतमध्ये हो.
शाबास.
कोण हो मी?
कोण
प्रभू राम कोण बे?
प्रभू रामचंद्राच्या घराण्यातला.
कधीचा बे?
मला नाही माहित.
जाऊ दे. मी कोण हो?
का कोण?
मी नारा नारा.
नाळा? कोणता नाळा?
का बई झालीस का बा? नाळा म्हणतेस
ए त्याला तूच सांगितलं नाळा म्हणून.
तुले? नाडा नाडा दाखवू
ए नको, अरे ए
दाखव रे, दाखव.
नाडा नाही ना
ए तू असं नको करू.
काय
हा बा?
हम्म
पाहिलेस नाडा चाले हा नाडा बे तुझी बदनामी करते बे. साला मार बरं येईल.
चराटा एवढा ठोकर आहे ना.
अबे माणूस आहे तसा आहे बे, ठोकर ठाकर बे. हम्म.
दाखव.
हम्म, गेलं गेलं गेलं, चू.
बे भेवले बे बाई, बारा झाले बारा बारा.
अबे बाय, अबे पहिलेच बारला का बे बाय नाही म्हणते. साला मा वाट नाही जावायचा आणि माझ्या नाड्याला नाही म्हणायचा नाही नाळा बे. चल बे दाखव आपले कलाकार. ओम बस बस.
नाम्या बाई परत भेवले रे, बारा झाले.
नाही म्हणते बे नाड्या भेवली तुले. साला नाड्याला भेवली तर पॅन्ट पुन्हा बाकीच आहे. जाऊ दे
तर बाई
बाई, पहिले तू दाखव मग
का
हम्म
पैसा पाय माझा.
पैसे देणार आहे नक्की?
नक्की
हम्म
पक्का?
पक्का
मोठाल्या नोटा आहेत त्याच्याकडे.
बाय. फक्त कर सुरुवात कर.
हो बसा
कर
हा?
बसा म्हटलं.
बापा बसतो नाही ते का बसावसाठीच तर आलो.
खुर्चीवर खुर्ची.
कोण नेलं बे खुर्ची बे?
हे माग आहे, माग आहे खुर्ची, माग आहे
साल्या खुर्ची नेता का बे लोकांच्या बे?
खुर्ची, माग आहे खुर्ची, माग आहे.
घ्या
बे ग्लासच घे ना बे.
घ्या ना.
हम्म
त्याची बेल्टो नाही लावलीस ना बाई?
पडली होती ना काल घसरून म्हणून. करू सुरुवात?
हम्म.